राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दसरा म्हणजेच विजयादशमी साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. तर या दिवशी असे कुठले उपाय करावयाचे आहे की ते केल्यामुळे येणारं पुढचं वर्ष भरभराटीचे, चांगले, समृद्धीचे जायला मदत होईल. तर विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाचे पूजन करावे. घरी शमीचं वृक्ष असेल तर घरी पूजन करावे किंवा जवळपास कुठे असेल तर तिथे जाऊन पूजन करावे. तर पूजन कसे करावे? शमीच्या झाडाला जल अर्पण करावे. झाडाला गंध, अक्षदा, हार किंवा फुलं वाहिली तरी चालतील. धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजन करावे. व हे पूजन झाल्यानंतर एक मंत्र म्हणावयाचा आहे. शमी शमयते पापम शमी लोहित कंठका धारिणा अर्जुन बाणानाम रामस्य प्रियवादिनी, असा हा मंत्र म्हणून पूजन करावे आणि नमस्कार करावा शमीच्या झाडाला. त्या दिवशी जर शमीचे पूजन केले तर पापांचा, कष्टांचा, दुःखाचा नाश होतो असं शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे पूजन करायचं आहे. दुसरा उपाय म्हणजे आपट्याच्या झाडाचे पूजन. हो, तेच आपट्याचे पानं जे आपण विजयादशमीला सोनं म्हणून वाटतो. तर पूजन करताना आपल्याला एक श्लोक म्हणावायचा आहे. श्मंतक महावृक्ष महादोष निवारणम इष्टानां दर्शनम देही शत्रुणांच विनाशनम. आपल्याला हा मंत्र म्हणून नमस्कार करावयाचा आहे. तर या दिवशी जर या झाडाचे पूजन केले तर कुठलाही शत्रू असो, अशुभ चिंतन करणारे असतात आपले बऱ्यापैकी, तो पण एक प्रकारचा आपला शत्रूच आहे. तर अशा वेळेस शत्रुबुद्धीचा नाश व्हावा यासाठी या आपट्याच्या वृक्षाचं पूजन या दिवशी नक्की करावे. तर विजयादशमीच्या दिवशी विजय हा शुभ मुहूर्त असतो, विजयादशमी. तर या विजयादशमीमध्येच एक विजय मुहूर्त लपलेला आहे. आता विजय मुहूर्त म्हणजे नेमका कोणता मुहूर्त? तर संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर नक्षत्र आकाशात दिसायला लागले की तो काळ विजय मुहूर्त असतो. आणि एक दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपासून दुपारी तीन वाजेपर्यंत हा जो काळ असतो हा विजय मुहूर्त असतो. या विजय मुहूर्तामध्ये अशक्य कष्टकारी कामं अशा कामांचा संकल्प तुम्ही आरंभ करू शकतात, शंभर टक्के विजय प्राप्त होतो. तर सुवर्ण खरेदी, यंत्र खरेदी, दुकानाची ओपनिंग जरूर या विजय मुहूर्तावर करावे. आता चौथा उपाय, अपराजिता नावाची एक देवी असते, तिचं पूजन करावे. अपराजिता देवी जी तुम्हाला सर्वत्र जय मिळवून देते, कधीही अपयश येऊ देत नाही, तिचे पूजन करावे. तर नारळ किंवा सुपारीवर देवीचे आवाहन करावे व श्री अपराजितायै नमः या मंत्रांनी तिचं पूजन करावे. पूजन केल्याने वर्षभर प्रगती होत राहील. तर यापैकी जितके शक्य होतील ते उपाय आपण करावे. तर आपल्याला ही जर माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून खारीचा वाटा उचला. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.